Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Kumta नाका ते गुरुनानक चौक पर्यंत खड्ड्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे अनेक लोकांचे जीव धोक्यात. जर आपण कुमठा नाका ते गुरुनानक पर्यंत प्रवास करत असाल तर आपल्याला रस्त्यात पाणी आणि खड्ड्याचे प्रमाण जास्त दिसेल, कारण इथले प्रशासन डोळे बंद करून टेंडर देत आहेत आणि इथले कॉन्ट्रॅक्टर डोळे बंद करून काम करत आहेत. गेल्या काही महिन्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 लोकांचे खड्ड्यामुळे अपघात होऊन मृत्यू झाले आहे. तरी सुद्धा प्रशासन तेरी भी चूप मेरी भी चूप अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस आला की सर्व पाणी रस्त्यावर येऊन थांबत आहे. जामुनी प्रशाला येथे नेहमीप्रमाणे जास्त पाणी थांबण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे, तरी सुद्धा कोणालाही काही फरक पडत नाहीये. थांबलेल्या गटारीचे पाणी, पावसाचे पाणी लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या वालमध्ये जात आहे. समाजसेवक इसामुद्दीन त्रिजादे चाचा यांनी ह्या दखल घेत प्रशासनाला विनंती केली आहे. जर हे काम झाले नाही तर आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आज या ठिकाणी सर्वप्रथम मी लोकप्रहार न्यूजचा यांचा मी अभिनंदन करतो. माझ्या विनंतीला मान देऊन ही जी समस्या आहे, कुमठा नाका ते गुरुनानक नगर हा जो नवीन रोडचा काम झाला, अगदी होपलेस काम आहे. जागोजागी पाणी साचलेलं आहे. ज्या मुनी प्रशाला त्यासमोर डबका उभारलेला आहे आणि गुरुनानक चौक येथे दोन ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जो काम केला, पाण्याचा पाईपलाईन फुटल्यानंतर त्याला आत्तापर्यंत त्याला डांबरीकरण केलेलं नाही. दिवसातनं 2 किंवा 3-4 मी समक्ष एक रिक्षाचालक असल्यामुळं मी प्रत्यक्ष पाहतो. दिवसातनं 10 वेळा येणं जाणं असतं माझा. माझी प्रशासनाला विनंती आहे, हा जो कंत्राटदार आहे ह्याला काळ्या यादीमध्ये टाका आणि यांच्यावर योग्य ती कारवाई करा, अन्यथा आम्हाला आंदोलनाला भाग पाडू देऊ नका. अहो, आमचे पैसे महानगरपालिका म्हणजे काय घरचे पैसे नाही तुमचे. टॅक्स वसूल करून तुम्ही रोड केला, रात्री रोड केला, तुम्ही जाऊन बघा तिथं किती खड्डे आहेत. तर मी विनंती करतो प्रशासनाला, जोपर्यंत तुम्ही योग्य ती कारवाई करत नाही आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका आणि ताबडतोब जर तुम्ही ॲक्शन घेतलं नाही मग यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. अगदी करोडो रुपये खर्च करून महापालिकेच्या माध्यमातून जो काम केलेला आहे अगदी बोगस काम आहे. कंत्राटदार आणि त्यांचे संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करा, हीच माझी मागणी आहे. जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.